नमस्कार मंडळी, मी doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. आज सायबरमधला एक अत्यंत लेटेस्ट पण वेगाने ज्याला शेकडो लोक बळी पडतायत असा एक फ्रॉड घेऊन आलेलो आहे. होतं असं की तुम्हाला व्हॉट्सअपवरनं एक मेसेज येतो. काय येतो? Reception invitation at five star hotel, please do come असं म्हणून त्याच्या खाली for invitation open the link असा मेसेज असतो. आणि तुम्ही उत्सुकतेने कोण पाठवलंय आणि आपल्याला फाईव्ह स्टारला बोलवतंय या उत्सुकतेने तुम्ही लिंक क्लिक करता. इन्व्हिटेशन तर ओपन होतच नाही, पण त्या लिंकमध्ये इनडायरेक्टली व्हायरस असतो, मालवेअर, रॅन्समवेअर अशा टाईपचा, जो तुमच्या फोनमध्ये घुसून तुमचा फोनचा ऍक्सेस भामट्याकडे देतो. आणि मग काय होतं? फोनचा ऍक्सेस जाणं म्हणजे फोन हॅक होणं. म्हणजे काय होईल? आता हे माहिती आहे अनेकांना की तुमची फोटो गॅलरी, तुमचं कॉल लॉग, तुमचं बँक डिटेल, तुमचं त्यातलं डेटा सगळं सगळं त्याच्याकडे जातं. आणि मग फोटो गॅलरी ताब्यात गेली तर त्यातले फोटो वापरून तो मॉर्फिंग करून एआयच्या मदतीनं तुम्हाला विचित्र पद्धतीने फोटो तुमचेच तुम्हाला पाठवून ब्लॅकमेल करतात. हजारो लाखो रुपयांना लुटलं जातं. तसेच तुमच्या फोनचा क्लोन तयार करण्याची ताकद काही व्हायरसमध्ये असते. क्लोन म्हणजे तुमच्या फोनचा डुप्लिकेट त्या भामट्यांच्या फोनमध्ये ऍक्सेस होतो, picture in picture, P I P type. आणि मग तुम्ही इकडे जे जे काही तुमच्या फोनमध्ये करताय ते ते सगळं त्याला तिकडे दिसायला लागतं. म्हणजे काय, तर समजा तुम्ही किराणा दुकानात गेलाय, काय ब्रेड घेतला, काहीतरी घेतलं, तर तिथला क्यू आर कोड स्कॅन केला, त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड टाकला, मग किंमत टाकली आणि मग बँकेचा पिन टाकला आणि मग पेमेंट झालं आणि मग बँकेचा मेसेज येतो की डेबिटेड सममुक रक्कम आणि इतका बॅलन्स शिल्लक आहे. आता हे सगळं तो भामटा तिकडं बसून बघतोय. दुसऱ्या मिनिटाला तो काय करतो, तुमच्या नावाने तुमचं पासवर्ड, पिन सगळंच मिळालं, तुमच्या नावाने तो ते सगळं टाकतो आणि बॅलन्स रक्कम पण त्याला माहिती असते, तेवढी टाकून तो सगळं घेऊन पसार होतो. तुम्हाला कळत नाही असं कसं झालं. तर मेहरबानी करा, हे फक्त रिसेप्शनची इन्व्हिटेशन असं नाही. कदाचित my pappa's twenty fifth anniversary invitation at five star hotel, हे फाईव्ह स्टार हॉटेलचा गळ तुम्हाला लावला जातोय आणि आपल्याला उत्सुकता असते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कोण बोलवतोय म्हणून, म्हणून आपण क्लिक करायला जातो आणि त्या फाईलच्या मागे शेवटी एपीके असतं, तेवढं एक लक्षात ठेवा. असल्या फाईल उघडू नका. फार तर त्या नंबरला डायरेक्ट फोन करा आणि खात्री करून घ्या, पण त्या फाईव्ह स्टारच्या आमिषाने त्याच्यात जाऊन तुमच्याच फोनचा ऍक्सेस लोकांना देऊ नका. काळजी घ्या, सुरक्षित राहा.